हे पहा, नेट स्टॉक जबरदस्त रॅली केलेला आहे नेटवेब टेकनं. 40% जवळजवळ हे 5 सेशनमध्ये वाढलेलं आहे. It's sharp run since लिस्टिंगपासून जबरदस्त शार्प लेण्याने दाखवलेला आपल्याला दिसून येतो. तर हे पहा, नेटवर्क शेअर सॉरी जम्प 40% म्हणजेच 3000पर्यंत आलेला आहे शेअर्स. त्याला डील भेटलेली आहे 1734 करोडची इन्फ्रास्ट्रक्चरची. IPOपासून जवळजवळ 515% हा स्टॉक वाढलेला आहे. पे प्राईस होती 500 रुपये ह्या स्टॉकची, पाहू शकताय तुम्ही. आता खालती या तुम्ही, हे शेअर पाहू शकताय. The contract comes, कुठून कॉन्ट्रॅक्ट आलं आहे? हे contract comes from one of the largest Indian headquarter global provided technology solution distributor integrated supply chain solutions. Under the deal, Newtech will set up the infrastructure facility using latest GPU accelerator platform with completion targeted in the first half, म्हणजे 2027पर्यंत हे टार्गेट त्यांना अचीव करायचं असं इथं दिसून येत आहे. Network will deliver these system through the flagship Tyron Cameron AI platform purpose built in large scale native place. <clears throat> Booked stock हे पाहू शकता, 30/30/2025मध्ये ऑर्डर बुक केलेली आहे स्टोर 4142 कोटीची न्यू टेपनं. हा स्टॉक जबरदस्त दिसून येत आहे आपल्याला. आणखीन तुम्हाला माहिती आहे, which contribution is 72 years accounted 29% revenue in F1, म्हणजे सजेस्ट करते 2026ला, म्हणजे expanding 40% CAGR consist of past trend. बघा, CAGR 40% सध्याच्या ह्याला आपल्याला दिसून येत आहे इथंच 40% CAGR past ट्रेंड्सनुसार. जबरदस्त CAGR return जबरदस्त दिलेले आहे त्या स्टॉकनं. खाली काय म्हणतो हा स्टॉक? हे बघा, लेटेस्ट 40% जवळजवळ हा स्टॉक वाढलेला आहे. 500% from the IPO price. IPO price किती होता? 500 रुपये होता. जबरदस्त हा स्टॉक आहे. आपण हे पण पाहूया, स्टार्ट पण आपल्याला पाहायचं आहे, जस्ट चार्टसुद्धा. ओके, हे चार्ट आपण पाहूया. हे चार्ट पहा, जबरदस्त रॅली या चार्टने केलेली आपल्याला दिसून येत आहे.
हे पाहू शकता, जबरदस्त रॅली या चार्टनं केलेली आहे आणि जवळजवळ हा स्टॉक डेली बेसिसला टार्गेट म्हणजे ब्रेकआउट दिलेला आहे डेली बेसिसला, तुम्ही इथे पाहू शकताय. डेली बेसिसला चार्ट आहे. ह्याचा आपण वीकली चार्ट एक पाहूया. आपण टार्गेट एक ह्याचं काढू शकतो आपण. हे वीकली चार्टसुद्धा ब्रेकआउट इथं आपल्याला दिसून येत आहे. ह्या चार्टचा हे पाहू शकता तुम्ही, ब्रेकआउट जबरदस्त दिसून येत आहे. राऊंडेड बॉटम स्टॉक आलेला, राऊंडचा ब्रेकआउट झालेला आपल्याला पाहायला मिळत आहे. तर याचं टार्गेट आपण अचीव पाहूया किती टार्गेट होतं ते. एक फिबोनाची एक्सटेन्शननुसार आपण टार्गेट याचं अचीव करू शकतोय, किती पुढे येऊ शकते वीकली बेसिसला. सॉरी, एक मिनिट, हे टार्गेट आपण काढूया, किती टार्गेट येते हे टार्गेट त्याचं आपण पाहू शकतो. सॉरी, हा टार्गेट दिसून येत आहे आपल्याला, बरोबर टार्गेटला आहे. वीकली टार्गेट जबरदस्त दिसून येत आहे आपल्याला. तर वीकली टार्गेट आपल्याला 4198 रुपये हे दिसत आहे. ह्या गॅपमध्ये कुठलाच हे नाही आहे, रेजिस्टन्स नाही आहे, हा जबरदस्त आहे. एकदा हे कन्सिस्टंटली टिकू द्या 3077चा, then तुम्ही खरेदी करू शकता हा स्टॉक. हा जबरदस्त स्टॉक आपल्याला दिसून येत आहे. हा डेली चार्ट पण आपण एकदा आणखीन पाहूया. डेली चार्टला सुद्धा तुम्हाला टार्गेट दिसून येईल कशा प्रकारे आहे हे पाहू शकता. डेली चार्टला सुद्धा तेच टार्गेट आपल्याला दिसतंय 4198. तर हा गॅप जरा थोडं स्टेबल होऊ द्या, हा breakout, then we enter the stock. Resistance काही नाही आहे, जबरदस्त हा स्टॉक दिसतोय Netweb Technology. तर thank you मित्रांनो.